नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी कॉइन पर्सचे 3 सोपे असे प्रकार शेअर करणार आहे. साधारण 2 ते 3 वर्षापूर्वीचे हे व्हिडिओ मी शूट केलेले आहेत आणि आज अचानक मला फोनमध्ये हे व्हिडिओ सापडले आणि काही कारणामुळे हे व्हिडिओ अपलोड करणं राहून गेलं होतं. म्हणजे जेव्हा चॅनल मी सुरू केलं होतं त्यावेळेस याचं प्रॅक्टिस म्हणून असे व्हिडिओ मी शूट करून पाहिले होते, तर तेच व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. असे कॉइन पर्स शिवायला अतिशय सोपे आहेत आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये शिवून तयार होतात. आपल्याकडे ब्लाऊज किंवा कुर्ती शिवून उरलेले कापडाचे जे तुकडे असतात त्यापासूनच आपण असे कॉइन पर्स बनवणार आहोत. चला तर बघूया त्यासाठी काय काय लागतं ते.
आज आपण बनवणार आहोत एक कॉइन पर्स. त्यासाठी मी एक कापडाचा तुकडा आणि एक अस्तरचा तुकडा असे कापड घेतले आहेत आणि एक चेन घेतलेले आहे आणि एक रनर आहे. आता आपण याची मापं बघूया. याची रुंदी आहे 5 इंच आणि याची उंची आहे 10 इंच. आता काय करूया, या अस्तरवर असा कापडाचा तुकडा ठेवून हा कापडाचा भाग वरती आला पाहिजे, सुलट भाग वरती आला पाहिजे आणि हा खटका असा खालच्या दिशेला गेला पाहिजे. आणि असं ठेवून इथं आपल्याला अशी एक टीप मारून घ्यायची आहे.
इथं आपण कापडाचा सिंगल तुकडाही वापरू शकतो, परंतु अस्तर वापरल्यामुळे या पर्सला एक थोडासा जाडपणा येईल आणि मग आपली पर्स दिसायलाही छान दिसेल. जरी हा व्हिडिओ मी प्रॅक्टिस म्हणून शूट करत असले, परंतु शिवणकामाचा मला अगदीच 4-5 वर्षाचा अनुभव आहे. फक्त मला हे शूट करून पाहायचं होते की हे शूट केल्यानंतर व्हिडिओ कसे दिसतात. व्हिडिओ तर छानच झाले होते, परंतु हे अपलोड करायचे राहिले होते.
बघा, इथं अशी आपली एक टीप मारून झाली आहे. आता इथं आपल्याला एक अशी या बाजूला चेन अशी पलटी करून इथं अशी आपल्याला एक दाब टीप द्यायची आहे. त्याआधी हे नखानं असं आपण तर व्यवस्थित असं थोडंसं दाबून व्यवस्थित करून घ्यायचं आणि तशी टीप मारून दाब टीप मारून घ्यायची आहे.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची मैत्रिणींनो, की तुम्ही कोणत्याही कामाची सुरुवात करत असाल तर बिनधास्तपणे सुरुवात करा, परंतु ते काम करण्या अगोदर तुम्ही त्याचा थोडासा अभ्यास करून असा सराव करून बघा, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल आणि मग कामालाही छान सुरुवात होईल.
आता काय करूया, हा भाग असा या चेनवर ठेवूया असा आणि इथं अशी एक टीप मारून घ्यायची आपल्याला. बघा, इथं आपण आपली अशी टीप मारून झालेली आहे. आता या भागाला आपल्याला दाब टीप मारायची आहे. त्यासाठी थोडी चेन अशी खोलून घ्यायची व्यवस्थित अशी. हे बघा, थोडीशी चेन खोलावी लागणार आहे आपल्याला अशी आणि इथं या बाजूला अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, अशी दोन्ही बाजूला आपली दाबटीप देऊन झालेली आहे. आता काय करायचं, हे असं पूर्ण उलटवून घ्यायचं आहे, पूर्ण उलटवून घ्यायचं आहे असं.
हे चेनची दोन्ही टोकं अशी व्यवस्थित एकसारखी करून हे बघा आपल्याला इथं अशी एक टाचणी लावून घ्यायची आहे. इथं अशी टाचणी लावून घ्यायची आहे आणि हे चेनचा भाग थोडासा उघडच ठेवायचा आहे. बघा हा उघडा जर नाही ठेवला ना तर आपल्याला पर्स नंतर उलटवता येणार नाही. आता ह्या चेनच्या वरती एक साधारण 0.75 ते 1 इंच असं वरती सोडून ही दोन्ही कापड अशी सेट करून घ्यायची आणि हे चेनच्या या टोकाला इथं आपल्याला असं टाचणीने असं जोडून घ्यायचं आहे आणि अशी आपल्याला दोन्ही बाजूनी सरळ टीप मारून घ्यायची. हे बघा इथं अशी टीप मारताना ही टाचणी आपण इथली काढून घेतली आणि इथं असं हाताने असं व्यवस्थित एकसारखं धरायचं आहे आपल्याला. ही दोन्ही टोक अशी व्यवस्थित जुळून राहिली पाहिजे. हे बघा दोन्ही बाजूच्या आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत. आता हे जास्तीचे दोरे, कापड, चेन ही व्यवस्थित अशी कट करून एकसारखं करून घ्यायचं आणि आता ही पर्स आपल्याला इथून अशी उलटवून घ्यायची, व्यवस्थित याची टोकं वगैरे काढून घ्यायची व्यवस्थित.
आतल्या बाजूने तुम्ही इथं पायपिंगही करू शकता. पायपिंग केल्यामुळे ही पर्स आणखीनच छान फिनिशिंगमध्ये दिसेल.
अशी व्यवस्थित छान टोकदार एखाद्या वस्तूने अशी टोक व्यवस्थित काढून घ्यायची याची. हे बघा अशा पद्धतीने छान छान अशी एक कॉइन पर्स तयार झालेली आहे.
अगदी रुमाला एवढ्या कापडापासून आपण एक कॉइन पर्स बनवलेला आहे. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो.
याच्यात आपण असे सुटे पैसे ठेवून आपण हे मोठ्या पर्समध्ये ठेवण्याचा वापर आपण करू शकतो आणि ह्या आपण वेगवेगळ्या मापाच्याही बनवू शकतो, लहान मोठ्या साईजच्या. हे बघा अशाच पद्धतीने या बनवलेल्या आहेत मी लहान मोठ्या साईजच्या.
पुढचेही काही सोपे असे कॉइन पर्सचे प्रकार बघूयात. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमच्या भरपूर लाईक्समुळे कामाला एक नवीन ऊर्जा मिळते आणि चॅनलवर जर नवीनच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. असे पाऊच हळदी कुंकवाचं वाण देण्यासाठी म्हणून तर खूपच छान आहेत. तुम्ही स्वतःसाठी बनवा किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता. कॉइन पर्सचा एक छोटासा प्रकार पाहूयात. मी घरातूनच असे छोटे मोठ्या पर्सची विक्री करत असते, तर असे छोट्या पाऊचला भरपूर मागणी आहे माझ्याकडं आणि मग मी नेहमीच असे छोटे छोटे पाऊच बनवून ठेवत असते. चला तर पाहूया त्यासाठी काय काय लागतं आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी हे जे मी कापडाचे तुकडे वापरणार आहे हे मी एका जेंट्स टेलरकडून आणलेले आहेत. तुम्हाला जर सुरुवात करायची असेल किंवा थोडीशी प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही तुमच्या जवळपास राहणाऱ्या लेडीज टेलर किंवा जेंट्स टेलरकडून असे कापडाचे तुकडे आणू शकता. हे तुकडे तुम्हाला ते अगदी फ्रीमध्ये देतील किंवा थोडेफार पैसे घेतले तरी काही हरकत नाही, अगदी कमीत कमी ते पैसे घेतात यासाठी. चला तर मग अशा छोट्याशा तुकड्यांपासून आपण एक छानसं coin pouch बनवूया. इथं मी मेन फॅब्रिक म्हणून शर्ट पीसच्या कापडाचे 2 तुकडे घेतले आहेत, अस्तर म्हणून शर्टच्याच कापडाचे 2 तुकडे घेतले आहेत आणि या पर्सला थोडंसं जाडपणा यावं यासाठी शॉपिंग बॅगचे 2 तुकडे घेतले आहेत. अशा या शॉपिंग बॅग आपण जेव्हा नवीन कपडे आणतो तेव्हा त्या कपड्यांबरोबर येतात किंवा या शॉपिंग बॅगऐवजी तुम्ही पेपर कॅनव्हासचाही वापर करू शकता. पण आपल्याकडे असे शॉपिंग बॅग बरेच पडलेले असतात घरामध्ये, त्याचाच आज आपण वापर करूया तिथं.
यासाठी मी एक जेंट्स चेनही घेतलेली आहे. आता याची मापं बघूयात. इथं मेन फॅब्रिकची रुंदी मी साधारण 5 इंच घेतलेली आहे आणि उंची ही 5च इंच घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं मापांमध्ये अर्धा ते 1 इंच बदल करू शकता. आता सुरुवातीला इथं या मेन फॅब्रिकच्या तुकड्याखाली या शॉपिंग बॅगचा तुकडा ठेवायचा आहे. वाटल्यास तुम्हाला हवं असेल ते तुम्ही इथं टाचणीने फिक्स करू शकता. आता या मेन फॅब्रिकच्या तुकड्यावर आपण चेन जोडून घेणार आहोत. तर चेनची सुलट बाजू या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूला ठेवायची आहे. म्हणजे मेन फॅब्रिकची सुलट बाजू वरच्या दिशेला आली पाहिजे आणि खटक्याची बाजू खालच्या दिशेला गेली पाहिजे, याप्रमाणे असं ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं आता आपण एक छानपैकी टीप देऊन घेऊयात. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर सुरुवातीला तुम्ही मेन फॅब्रिक आणि शॉपिंग बॅगच्या तुकड्याला टीप मारून घेऊ शकता आणि नंतर यावर चेन जोडली तरी चालेल. आता अशी चेन जोडल्यानंतर यावर अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे आणि पुन्हा इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही जर अनुभवी असाल तर तुम्ही हे सर्व एकत्रित शिवू शकता, परंतु जर तुम्ही नवीनच असाल तर तुम्ही हे सर्व वेगवेगळे शिवलं तरी चालेल. इथे बघू शकता मी अस्तर जोडून घेतलं आहे. आता इथं अस्तर मागच्या दिशेला करायचं आहे आणि इथं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तरचा संपूर्ण भाग शॉपिंग खाली वळवायचा आहे आणि मेन फॅब्रिकवर एक छानशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे काय होतं की पर्सचे धागे दोरे चेनमध्ये अडकत नाही आणि मग पर्स फिनिशिंगमध्ये दिसते. आता मेन फॅब्रिकचा दुसरा तुकडा घ्यायचा आहे आणि चेनवर ठेवायचा आहे. असं ठेवताना चेनचा खटका वरच्या दिशेला आला पाहिजे आणि मेन फॅब्रिकची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे. आणि आता यावर शॉपिंग बॅगचा तुकडा ठेवून घ्यायचा. इथे आता आपण छानशी टीप देऊन हे सर्व तुकडे एकत्रित जोडून घेऊयात. टिपा दिलेलं काही तुम्हाला मी दाखवत नाही कारण व्हिडिओ मोठा होऊ शकतो. आता इथे आपण छानशी टीप देऊन घेतल्यानंतर याखाली हा राहिलेला अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे. म्हणजे या चेन खाली अस्तरचा तुकडा ठेवायचा आणि ते एक टीप देऊन घ्यायची आहे. सर्व तुकडे छान एकत्रित जुळवून घ्यायचे आहेत. हे कापडाचे तुकडे सरकू शकतात, त्यासाठी तुम्ही इथं टाचण्यांचाही वापर करू शकता. आता इथे अस्तरचा तुकडा जोडल्यानंतर मेन फॅब्रिकवर याही बाजूला दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं अशा या जेंट्स चेनमध्ये रनर अगोदरच टाकलेला असतो. आता आपल्याला इथं बाजूचे टेपा देऊन घ्यायचे आहेत. यासाठी मेन फॅब्रिक आणि शॉपिंगचे दोन्ही भाग एका बाजूला करायचे आहेत आणि अस्तरचे दोन्ही भाग एका बाजूला करायचे आहेत. इथं चेनचा भाग अस्तरच्या दिशेला राहील याप्रमाणे करायचा आहे आणि टाचण्यांनी फिक्स करून घ्यायचा आहे. आणि असे हे कापडाचे भाग जुळवताना चेनमधला रनर मध्यभागी घ्यायचा आहे आणि थोडीशी चेन ओपन ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला पर्स उलटवताना सोपं जाईल. कधी कधी चेन पूर्ण बंद असल्यामुळे आपल्याला मग पर्स शिवून झाल्यानंतर पर्स उलटवता येत नाही. तुम्ही जर पर्स शिवायला नवीनच शिकत असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी टिप्स आहे. आता हे सर्व भाग जुळवून मी टाचण्याने फिक्स करून घेतले आहेत. आता इथं आपल्याला चारही बाजूने टिप द्यायची आहे, परंतु अस्तरच्या इथं मध्यभागी थोडीशी 2 इंच जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे इथं टिप द्यायची नाहीये. बघू शकता इथं मी चारही बाजूंना टिप दिलेली आहे आणि इथं खालच्या दिशेला थोडंसं जागा शिल्लक ठेवलेली आहे. आता इथून ही आपण पर्स उलटवून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण हे जे बाजूचे कॉर्नर्स आहेत ते थोडे थोडे कट करून घ्यायचेत. असे कॉर्नर्स कट केल्यामुळे पर्स उलटवल्यानंतर याचे छान कोने निघतात, परंतु असं कट करताना शिलाई उसवली जाणार नाही लक्षात घ्यायचं.
आता इथून मोकळ्या सोडलेल्या भागातून आपण ही पर्स उलटवून घेऊयात. आणि इथं पर्सला मी चारही बाजूनी दोनदा टिप देऊन छान पक्क करून घेतलेला आहे. आता सावकाशपणे ही पर्स उलटवून घ्यायची आहे. आता इथे मी तुम्हाला चेन ओपन ठेवण्याची जी टिप्स सांगितली होती, तर जेव्हा तुम्ही स्वतः पर्स शिवाल तेव्हा तुमच्या नक्कीच ही गोष्ट लक्षात येईल. कोणतीही गोष्ट करून पाहिल्याशिवाय त्यातील आपल्याला बारकावे लक्षात येत नाहीत, तेव्हा तुम्ही याचा शिवणकामाचा सराव नक्कीच करून पाहिला पाहिजे. सरावामुळे आपल्याला आपल्या कामातील खाचाखोचा कळतात आणि मग आपल्या अनुभवामध्ये भर पडून आपला आत्मविश्वासही छान वाढू शकतो. आता आपण पर्स उलटवून घेतली आहे आणि हा खाली जो मोकळा सोडलेला भाग आहे इथे दोनही बाजूला पाव पाव इंच शिलाई मार्जिन आतमध्ये घेऊन इथे छान टिप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. आपल्या Kallakalpana चॅनलवर अशा छोट्या कॉइन पर्सचे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो, आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे कॉइन पर्स अगदी वेगवेगळ्या पद्धतीने शिवायचं कसं हे दाखवलेलं आहे आणि अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, तेव्हा ते सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता इथे अस्तरला टिप दिल्यानंतर अस्तरचा भाग मेन फॅब्रिकच्या पर्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि इथं छानपैकी याचे कोने काढून घ्यायचेत आणि अशा प्रकारे आपले छानसं coin pouch तयार झालेलं आहे. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल मैत्रिणींनो, तर असे तुम्ही सुरुवातीला छोटे छोटे कॉइन पर्स नक्की शिवून पहा, कारण असे छोटे छोटे कॉइन पर्सला जास्ती कापडही लागत नाही आणि मग समजा चुकलं जरी आपलं काही तरी आपलं काही सामानही जास्त वेस्टेज जात नाही. इथं बघू शकता आणखी काही मी कॉइन पर्स शिवलेले आहेत. हळदी कुंकवाचं वाण म्हणून देण्यासाठी किंवा सुवासिनींना वाण देण्यासाठी असे कॉइन पर्स आपण बनवू शकतो. स्वतःसाठी बनवा किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी असे कॉइन पर्स तुम्ही बनवू शकता. असे कॉइन पर्स अगदी कमीत कमी खर्चामध्ये तयार होणार आहेत आणि हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो.
या प्रकारचं छोटंसं पाकिट बनवणार आहोत. हे अगदी खूप थोड्याशाच कापडामध्ये तयार होतं. त्यासाठी मी हे दोन कापडाचे तुकडे घेतलेले आहेत आणि याच मापाचे दोन अस्तरचे तुकडे. आता आपण याची मापं बघूया.
मेन फॅब्रिक थोडंसं पातळ असल्यामुळे फॅब्रिकच्या मागच्या बाजूला मी पेपर कॅनव्हास चिकटवलेला आहे.
याची रुंदी आहे 6 इंच आणि उंची आहे 5 इंच. याच मापाचे अस्तरचे दोन तुकडे आहेत आणि आपल्याला एक साधारण 6.5 ते 7 इंच मापाची चेन लागणार आहे. तर आधी काय करूया आपण, या मेन कापडाला चेन लावायची आहे आपल्याला. हा खटका असा खालच्या बाजूला गेला पाहिजे आणि एक अस्तरचा तुकडा यावर असा उलटा ठेवून घ्यायचा असा आणि इथं अशी एक टीप मारून घ्यायची.
हे बघा, या पद्धतीने अशी आपली इथे टीप मारून झालेली आहे. आता काय करायचं, हे अस्तर असं उलट बाजूने असं खालच्या दिशेने उलटवायचं हे असं, आणि इथं आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि ही दाब टीप देऊन झाल्यानंतर काय करायचं, हा एक कापडाचा तुकडा घ्यायचा असा, तो ह्या भागावर मांडायचा इथं चेनच्या, आणि खालच्या बाजूला असं अस्तर मांडून हे बघा इथं आपल्याला अशी एक टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही बाजूला अशी दाब टीप देऊन झालेली आहे. आता काय करूयात आपण, अस्तर हे अस्तरच्या बाजूला घेऊया आणि हे दोन्ही कापडं एकमेकांवर अशी एकसारखी करून घेऊ. हे बघा, असं करताना एकसारखं आलं पाहिजे आणि ही चेनचा भाग हा अस्तरच्या बाजूला आला पाहिजे. आणि असं करून झाल्यानंतर इथं आपण अशी टाचण्या लावून घेऊया. आता ह्या टाचण्या लावून झाल्यानंतर आपल्याला तीनही बाजू शिवून घ्यायच्या आहेत आणि इथे थोडंसं आपल्याला मोकळंच ठेवायचं आहे. हे बघा, इथून सुरुवात करायची आहे शिवायला.
कॉइन पर्सचे हे तीनही प्रकार अगदी सोपे आहेत मैत्रिणींनो, तुम्ही नक्की शिवून पहा. आणि मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ लाईक केल्यानंतर यूट्यूबने एक नवीन ऑप्शन आणलेलं आहे व्हिडिओला हाईप करण्याचं, म्हणजे तुम्ही या व्हिडिओला हाईपही देऊ शकता. हाईप कसं करायचं हे मी 1 मिनिटाच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओंना हाईप नक्की करा. तुम्ही हाईप केल्यामुळे आपला चॅनल ग्रो व्हायला छान मदत होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत.
हे बघा, इथं असं थोडंसं मोकळं ठेवायचं आहे, कारण की आपल्याला हा भाग इथून उलटवून घ्यायचा आहे. हे बघा, ही टीप मारताना एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की ही चेन आपली अर्ध्यावर उघडी राहिली पाहिजे, नाहीतर आपल्याला हे उलटवता येणार नाही. चेन जर बंद ठेवली इथपर्यंत ते आपल्याला उलटवता येणार नाही, म्हणजे हा खटका मध्यभागी राहिला पाहिजे. आता आपण हे उलटवून घेऊया. हे उलटवण्याच्या आधी काय करूयात आपण, हे चारही कोपरे असे थोडे थोडेसे कट करून घेऊ व्यवस्थित असे. ही शिलाई कट नाही झाली पाहिजे फक्त. हे बघा, आणि एक्स्ट्राचे दोरे चेन आपण अशी कट करून घेऊया. हे बघा, आता आपण ही पर्स अशी उलटवून घेऊ, व्यवस्थित उलटवायची.
हे बघा, असं उलटून झाल्यानंतर काय करूया, हा जो मोकळा सोडलेला भाग आहे ना, इथं आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे भाग. हे बघा, असं हे बंद करून झालेलं आहे. आता हे आपण आतमध्ये टाकूया. याची टोक अशी व्यवस्थित काढू बाहेर. आणि हे बघा किती छान असं सुंदर असं पाकिट तयार झालेलं आहे. हे पाकिट आपण सुट्टे पैसे ठेवण्यासाठी वापरू शकतो.
चला तर अशा प्रकारे एकाच व्हिडिओमध्ये आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे कॉइन पर्स कसे शिवायचे हे अगदी सोप्या पद्धतीने पाहिलं आहे. तर हा 3 वर्षापूर्वी शूट केलेला व्हिडिओ अपलोड करण्यामागचं कारण एकच आहे मैत्रिणींनो, की मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हाच तुम्ही माझं बोलणं किंवा पर्स शिवण्याची पद्धत बघू शकता आणि आत्ताचे म्हणजे आता लेटेस्टचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. याच्यामध्ये बरीच सुधारणा झाली आहे असं मला तरी वाटतं. तर तुम्ही असं काही नवीन काम करायला घाबरत असाल तर बिलकुल घाबरू नका, सुरुवात तर करा तुम्ही, आपोआप आपल्यामध्ये हळूहळू सुधारणा होतच असते. तर तुम्ही कोणतं काम सुरू करत असाल तर तुमच्या नवीन कामाला खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या नवीन चॅनलला म्हणजेच कल्पना आयनर व्लॉग या चॅनलला नक्की भेट द्या आणि त्याही चॅनलला सबस्क्राईब करून असेच प्रेम आणि सपोर्ट द्या. तिथं तुम्हाला यूट्यूबविषयी आणखी छान छान माहिती मिळेल. धन्यवाद.